मास्टरमाईंड भाग पाचवा. शिंदे, त्या हत्याराबाबत अधिक काही माहिती हाती लागली का? पवार डॉक्टरांनी शवविच्छेदनानंतर दिलेल्या अहवालावरून खुनासाठी वापरण्यात आलेल्या सुऱ्याचे एक अंदाजपंचे चित्र रेखाटण्यात आले होते. त्याकडे पाहत म्हणाले. नऊ इंच लांब, एका बाजूने खाचा असलेला, सुऱ्याच्या एका बाजूला नक्षीकाम तर दुसऱ्या बाजूला दोन सिंहाचे चित्र कोरलेला आणि सुऱ्याच्या टोकाच्या थोड्या अलीकडे एक छोटासा बाक असलेला असा विचित्र आकाराचा तो सुरा होता. म्हणजे शिंदे, असं बघा, अशा प्रकारचा सुरा कोणाकडे असू शकतो? खाटीक, चिकनवाला, भंगारवाला, हॉटेलवाला कोण अशा प्रकारचा विचित्र चाकू बाळगत असेल? बरं, ते जाऊ देत. गावात त्या रात्रीनंतर कोण कोण नवीन आलं आहे तपासलेत का तुम्ही? हो साहेब, म्हणजे गावाकडच्या जमिनीबद्दल काही चर्चा करायला नानासाहेबांकडे चार पाच लोक येऊन गेली. भैयासाहेबांकडे तर लोकांचे येणे जाणे असतेच. बाकी इतर किरकोळ वगळता तसं कोणी आलं नाही साहेब. डोकं खाजवत शिंदे म्हणाले. हां, ते डिटेक्टिव्ह जॉन आले आले बघा, आणि तर त्यांचा खून व्हायच्या अगोदर. <clears throat> अचानक सुचलं तसं शिंदेंना आधीच्या वाक्यात हे वाक्य मिसळलं. डिटेक्टिव्ह जॉन? मला काय तो माणूस बरोबर वाटला नाही. त्या आईला कुठून अचानक येतो काय, खुनाबद्दलची माहिती मागतो काय? पवार विचार करत म्हणाले. पण साहेब, त्यांचे पेपर सगळे बघितले ना तुम्ही, गव्हर्नमेंटचेच आहेत ना? शिंदे म्हणाले. अहो शिंदे, असले छप्पन पेपर बाहेर बनवून मिळतात, कशावरून ते खरे आहेत? शिंदे, एक काम करा, घेऊन या त्याला उद्या इकडे, जरा नीट चौकशी करायला हवी त्याची. पवार जागेवरून उठत म्हणाले. जॉन बाल्कनीमध्ये मावळत्या सूर्याकडे बघत बसला होता. खिशातून सिगारेटचे एक पाकिट काढून त्याने आतमध्ये नजर टाकली. शेवटची चार सिगारेट्स उरली होती. त्याने एक दीर्घ उसासा घेतला आणि पाकिट ब परत बंद करून खिशात ठेवून दिले. मग तो शांतपणे उठला आणि खोलीमध्ये गेला. त्याने स्वतःसाठी एक कॉफी बनवून घेतली आणि परत बाल्कनीमध्ये येऊन बसला. कॉफीचे दोन कडक घोट घशाखाली जाऊनही त्याची सिगारेटची तलब जाईना. शेवटी त्याने एक सिगारेट शिलगावली आणि एक मोठा झुरका मारून तो खुर्चीत रेलून बसला. दिवसागणिक ह्या खुन्याची माहिती दूरवर पसरत होती. बऱ्याच दिवसात चर्चेला काही नवीन घडामोडी नसल्याने मीडियाने तशी फालतू असूनही ही केस उचलून धरली होती. तरवडे गाव में सन्नाटा, तरवडे गाव में मौत का दरिंदा, ह्या गाणी ह्या आणि अशा अनेक ब्रेकिंग न्यूज झळकत होत्या आणि तरवडे गावाचे नाव शहरोशहरी पसरत होते. ह्या केसला अशीच प्रसिद्धी मिळो, जॉन स्वतःशीच विचार करत होता. त्यासाठी अजून एक दोन खून पडले तरीही हरकत नाही. ह्या केसची प्रसिद्धीच्या लाटेवर स्वार होऊन आपल्या पदरी थोडी प्रसिद्धी मिळाली तर पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करता येईल. सिगारेटच्या धुराची वलय आकाशात सोडत तो बुडणाऱ्या दिनकराकडे बघत होता. इन्स्पेक्टर पवाराकडून अधिक माहिती मिळाल्याखेरीज कामात प्रगती फारशी होणार नाही हे तो जाणून होता. त्याच्याकडून माहिती काढायची म्हणजे त्याला आधी गाजर दाखवायला हवे. आपले सहकार्य उपयुक्त आहे याची त्याला जाणीव झाली तर कदाचित तो माहिती देऊ करेल, असा एक पुसटसा विचार त्याच्या मनामध्ये चमकून गेला.
विचार करता करता जॉनचे मन भूतकाळात शिरले. जॉन डॉलीच्या एअर कंडिशन बेडरूममध्ये छताकडे तोंड करून पडला होता. त्याच्या हातावर डोके ठेवून डॉली शेजारी झोपली होती. तिच्या गोऱ्या पान उघड्या पाठीवरून तिचे लांबसडक काळेभोर केस उगळत होते. हाताला रग लागली तशी झोपेतच जॉनने हळुवारपणे आपला हात तिच्या डोक्याखालून काढून घेतला. जॉनच्या हालचालीने अर्ध डॉलीने अर्धवट डोळे उघडले. जॉनबरोबर बिछाण्यात घालवले घालवले गेलेले दोन तास तिच्यासाठी सुखाचा परमोच्च बिंदू होता. तिने कौतुकाने एक वार जॉनकडे बघितले. जॉन गाढ झोपेत होता. जॉनला जागे करून पुन्हा एकदा त्या सुखाच्या हिंदोळ्यावर झुलण्याची एक तीव्र इच्छा डॉलीच्या मनामध्ये चमकून गेली. परंतु कष्टाने तिने तो विचार बाजूला सारला. पांघरून बाजूला सारून ती वॉर्डरोबच्या मोठ्या आरशासमोर स्वतःचे रूप पाहत उभी राहिली. तिच्या ह्या कमनीय बांध्यावर, तिच्या मोहक हास्यावर, गालावर गालावरील खळीवर, चेहऱ्यावरील निरागसतेवर, लांब सडक केसावर अनेकजण भाळलेले होते. परंतु डॉलीला भावले होते ते जॉनचे रांगडे रूप, खुरटी वाढलेली दाढी, राठ केस, मजबूत मनगट आणि आत्मविश्वासी चेहरा. दुपारच्या त्या टळटळीत उन्हात बाहेर पडण्यापेक्षा घरीच मस्त पिझ्झा मागून बिअरचे पेग रचे रिचवत जॉनला बेलगून एखादा सिनेमा बघण्याचा डॉलीचा विचार होता. डॉलीने फिक्कट गुलाबी रंगाच्या रिबीनने आपले केस बांधले होते. खोलीमध्ये इतरत्र पसरलेले आपले कपडे तिने उचलले आणि गरम पाण्याच्या शॉवरखाली आंघोळीसाठी ती बाथरूममध्ये पळाली. तासाभराने ती बाहेर आली तेव्हा कपडे का आव कपडे करणाऱ्या जॉनला पाहून तिच्या कपाळावर आठ्या उमटल्या. कुठे चालला जॉन? येतो मी एक दोन तासात जाऊन. मिसेस पार्करांचा फोन आला होता, त्यांना त्यांच्या कामाचे रिपोर्ट्स हवे आहेत आत्ताच. पण जॉन, डॉली तुला माहिती आहे ना मी म्हाता मी ती म्हातारी किती कटकटी आहे. आधीच एकतर क्लायंट्स कमी आहेत, त्यांना तरी सांभाळायला हवे ना. पण जॉन, तू हे सर्व सोडून दे, एखादे ऑफिस का नाही जॉईन करत? I really love you John and I want to get married with you. Dolly please, आत्ता नको. जॉन, मला माहिती आहे डिटेक्टिव्ह जॉब्स तुला आवडतात, पण मग तू थॉम्सन्स एजन्सी जॉईन कर ना. त्यांचा क्लायंट बेससुद्धा मोठा आहे, रेग्युलर पैसे तरी मिळतील. कोण तो खतरोट थॉम्सन? डॉली प्लीज, तुझ्या ह्या फालतू कल्पना तुझ्याकडेच ठेव. माझ्या प्रोफेशनल लाईफमध्ये कृपया मध्ये मध्ये करू नकोस. जॉन, तुझे लाईफ तुझे लाईफ ते माझे लाईफ नाही का? मला तसे नव्हते म्हणायचे डॉली. जॉन, मला वाटते आपले ह्याच विषयावर खूप वेळा भांडण झाले आहेत आणि ह्यापुढेही होत राहतील. जॉन, तुला एक काहीतरी निवडावे लागेल. डॉली प्लीज, आत्ता नको, मला कामं आहे, संध्याकाळी बोलू. नाही जॉन, संध्याकाळी नाही, आत्ताच. ठीक आहे डॉली, मी माझे प्रोफेशन कोणासाठीही सोडू शकत नाही. एक दीर्घ उसासा घेऊन जॉन म्हणाला आणि स्तब्ध उभ्या असलेल्या डॉलीला ओलांडून तो घराबाहेर गेला. हताशपणे डॉली मागे फिरली आणि आवरण्यासाठी वॉर्डरोबसमोरील आरशासमोर उभी राहिली. परंतु डबडबलेल्या डोळ्यांमुळे तिला आपल्या आरशातील प्रतिबिंबसुद्धा धुसर दिसत होते. गालावरून ओघळणाऱ्या गरम स्पर्शांच्या अश्रूंना थांबवण्याचा अजिबात प्रयत्न न करता डॉलीने स्वतःला सोफ्यामध्ये झोकून दिले.
हातातल्या संपत आलेल्या सिगारेटचा हाताला चटका बसला तसा जॉन भानावर आला. डॉली, येस, डॉली ह्या कामात आपल्याला मदत करू शकेल. हातातील सिगारेट फेकून देऊन जॉन जागेवरून उठला. पवार साहेब, तुमचे हे फॅक्स मशीन जरा वापरू का? नाही म्हणजे ह्या सूर्याबद्दलची अधिक माहिती मिळवण्यासाठीच करतो आहे. पवारांच्या उत्तराची फारशी वाट न बघता जॉनने ते हातातील सूर्याचे चित्र फॅक्स मशीनमध्ये सरकवले. चित्राच्या एका बाजूला अधिक माहिती हवी आहे <clears throat> असे शेजारच्या अर्धवट तुटलेल्या पेन्सिलने रखडलेले आणि तो त्याने तो कागद डॉलीला फॅक्स केला. गावची पंचायत, तुरळक पत्रकार, काही नवीन बातमी नसल्याने जुने मुर्दे खोदून ब्रेकिंग न्यूज करणाऱ्या चॅनल्सना काही दिवटे यांच्या प्रश्नांनी इन्स्पेक्टर पवार वैतागून गेले होते. नवीन माहितीचा काही स्रोत हाती लागत नव्हता आणि त्याच वेळेस जॉन त्यांची भेट घेऊन त्याला सापडलेल्या काही पुराव्यांची माहिती दिली होती. त्यांना तो त्या ठिकाणी घेऊन गेला आणि शेतात उमटलेले टायरचे निशाण आणि त्यावर बांधलेला तर्क सांगितला होता. अर्थात ती माहिती फार उपयुक्त होती अशातला भाग नाही आणि ह्यावरून फार काही सुगावा लागतही नव्हता. परंतु निदान ह्या इतर मंडळींना तात्पुरते का होईना द्यायला पवारांना खाद्य मिळाले होते. तात्पुरते त्यांची तोंडं बंद झाली होती आणि त्यामुळे पवारांनीही त्यांच्याकडील काही माहिती जॉनला दिली होती. खुनाच्या झालेल्या जखमावरून तंत्रज्ञांनी एक सूर्याचे चित्र बनवले होते आणि काही माहितीपैकीच एक म्हणून पवारांनी ते चित्र जॉनला दाखवले होते. गेल्या तीन महिन्यापासून डॉली जॉनबरोबर नव्हती, पण हा फॅक्स तिला मिळताच ती आपल्याला नक्की मदत करेल हा ठाम विश्वास जॉनला होता. ह्या चित्राच्या सहाय्याने डॉली इंटरनेटवरून ह्या सूर्याबद्दलची अधिक माहिती मिळवू शकेल असे त्याला वाटत होते आणि त्यामुळे फारसा विचार न करता त्याने तो कागद डॉलीला पाठवला होता. डॉली आपल्या कार्यालयात मग्न होती त्यावेळेस शेजारील फॅक्स मशीनवर इनकमिंग फॅक्सची अक्षरं उमटली. डॉलीने शेजारील ॲक्सेप्ट लिहिलेले हिरवे बटन दाबले आणि फॅक्सचा पेपर रोल करू लागली. त्या फॅक्स पेपरवर उमटणारे ते विचित्र चित्र पाहून डॉलीच्या कपाळावर आठ्या उमटल्या. तिने तो पेपर उलटसुलट करून पाहिला आणि मग तिचे लक्ष कोपऱ्या फेकड अक्षरात उमटलेल्या जॉनच्या अक्षरांकडे गेले. डॉलीने तो कागद टेबलाच्या कडेला ठेवून दिला आणि ती आपल्या कामात पुन्हा मग्न झाली. संध्याकाळी घरी निघायच्या वेळेस टेबलवरील पेपर आवरताना तिचे लक्ष पुन्हा एकदा त्या फॅक्सकडे गेले. तिने तो कागद पुन्हा एकदा निरखून पाहिला. कशाला हवे असेल ही जॉन माहिती जॉनला? इतक्या दिवसानंतर जॉनला पुन्हा एकदा केस मिळाली की काय? डॉलीच्या मनामध्ये प्रश्नाचे तरंग उमटत होते. तिने त्या कागदावरील उमटलेले फॅक्स कुठून आला हे दर्शवणारा फोन नंबर पाहिला. मग शेजारी ठेवलेली टेलिफोन डिरेक्टरी उघडली आणि जिल्हा तालुक्याच्या यादीमध्ये तिने तो नंबर शोधायला सुरुवात केली. तरवडे. शोधता शोधता तिला एका ठिकाणी त्या गावाचा कोड मिळाला. काही क्षणातच तिला काही दिवसापूर्वी पेपरमधून झळकलेल्या आणि टी व्हीवरील बातम्यांमध्ये ब्रेकिंग न्यूजच्या नावाखाली चघळल्या जाणाऱ्या त्या दोन खुनाच्या बातम्या आठवल्या. शेवटी तिने एक दीर्घ उसासा घेतला आणि हातातले काम बाजूला ठेवले आणि तिने गुगलची साईट उघडली आणि सूर्याबद्दल अधिक माहिती देणाऱ्या वेबसाईट्स पडताळायला तिने सुरुवात केली.
बराच वेळ शोधाशोध केल्यावर तिला हवे असलेले चित्र एका वेबसाईटवर सापडले. तीच नक्षी, तेच चिन्ह, तोच आकार. डॉलीने कडेचा एक कोरा कागद ओढला. चेहऱ्यावर कोसळणारे आपले काळेभोर केस एका हाताने मागे सारले आणि पेन्सिलने ते कागदावरील वेबसाईटवरील माहिती उतरवून घ्यायला सुरुवात केली. डॉलीच्या मनात जॉन कधीच गेला नव्हता आणि आता जॉनला आपली गरज आहे असे राहून डॉलीला वाटत होते आणि म्हणूनच तिने तरवडे गावाला जायचा निर्णय घेतला होता. काम आटोपताच ती घरी गेली. दोन चार दिवसांचे कपडे घेतले, थोडे पैसे आणि इतर साहित्य घेऊन तिने तरवडे गावाकडे कूच केली. जॉनला फोन करून मी येत आहे असे सांगण्याचा मोह तिने टाळला होता. असे अचानक जाऊन त्याला सरप्राईज द्यायचे आणि त्या दिवशीबद्दल त्याची माफी मागून भाऊपाशात शिरायचे ह्या सुखद विचाराने ती आपली गाडी पळवत होती. तारापूर एक्झिट घेऊन शेवटचा घाट चढेस्तोवर रात्रीचे साडेनऊ वाजून गेले होते. घाट म्हणल्यावरच डॉ डॉलीच्या पोटात गोळा आला. तिला घाटाचा नेहमी त्रास व्हायचा आणि ह्यावेळेसही तसे झाले. अगदी सहन होईना तसे तिने गाडी एका कडेला उभी केली. गाडीतून बाहेर उभे राहिल्यावर डोंगरावरच्या गार वाऱ्याने तिला जरा मोकळे वाटले. गाडीच्या डिक्कीत ठेवलेल्या बॅटरीच्या रेफ्रिजरेटरमधून तिने मोसंबीचे मोसंबी ज्यूसची एक बाटली बाहेर काढली. दोन घोट पोटात गेल्यावर आलेली उलटीची उमळ दूर झाली. केसांना बांधलेली रेबीन काढून तिने केस मोकळे सोडले. वाऱ्याचा झोका तिच्या सर्वांगाला लपेटून घेत होता. सुखाने तिने दोन क्षण मिटून घेतले. स्त्रियांना सिक्स सेन्स असतो असं म्हणतात. कसल्याशा संवेदनेने डॉलीने अचानक डोळे उघडले. एक अनामिक भीती तिच्या अंतर्मनाला स्पर्शून गेली. कोणीतरी नक्कीच आहे किंवा होते होते इथे. एक क्षण पटकन गाडीत बसून निघून जावं असं तिचं मन तिला सांगत होतं. पण त्याच वेळेला जे जाणवलं ते खरं होतं का? तो एक भास हे जाणून घेण्यासाठी तिचे मन तिला पुढे ढकलत होते. शेवटी ती सावधपणे गाडीपासून बाजूला झाली. दृष्टीपथात असलेल्या रस्त्यावर कोणतीच हालचाल नव्हती. डॉली दबकत दबकत पुढे सरकली. चंद्राचा प्रकाश अगदीच अंधुक नसला तरीही पुरेसा नव्हता. तिने समोरची झाडी हाताने बाजून सरकून काही दिसत आहे का बघण्याचा प्रयत्न केला, पण झाडीमध्ये दाट अंधार होता. बाहेरून आतले काहीच दिसत नव्हते, पण आतमधून कोणी असेलच तर त्याला डॉली स्पष्ट दिसू शकत होती. भीतीची एक संवेदना डॉलीच्या शरीरातून वाहत गेली. डॉली पटकन बाजूला झाली. थोडीफार शोधाशोध करूनही काही सापडले नाही. तसे डॉली माघारी परतली. गाडीचे दार उघडून आतमध्ये बसणार इतक्यात तिची नजर एका ठिकाणी गेली. गाडीच्या थोडे पुढे एक शेणाचा ढीग पडला होता आणि त्याच्या एका बाजूला हो नक्कीच कोणाच्या तरी मानवी पायाचा ठसा होता. मगाचपासून हे असेच आहे की आता? डॉलीने खूप आठवण्याचा प्रयत्न केला, पण तिला काहीच आठवेना. कुठल्या गावकऱ्याच्या असण्याची शक्यता कमी, कारण तो बुटाचा ठसा होता आणि गावातले कोणी बूट घालत असेल ह्याबद्दल डॉलीची दुमत होईना. येथे अधिक काळ थांबण्यात अर्थ नाही.
हे जाणून तिने पटकन गाडी सुरू केली आणि सरळ तरवडे गाव गाठले. अडीच तीन हजार लोकवस्तीचे ते छोटेसे गाव डोंगराच्या कुशीत विसावले होते. डॉलीला जॉनचा पत्ता शोधायला फारसे प्रयास पडले नाहीत. <clears throat> जॉन राहत असलेले हॉटेल यथातथाच होते. मंद दिव्यात धुवून निघालेला पॅसेज, पोपडे उडलेले भिंती, जवळजवळ काळोखच म्हणावा अशी लॉबी आणि फाटलेले कापूस बाहेर आलेले सोफे. काउंटरवरच्या मालकाने डॉलीला एकदा आपादमस्तक न्याहाळले आणि जॉन खोलीत नसल्याची माहिती दिली. थोड्याशा त्रासिक चेहऱ्याने डॉली तेथील एका खुर्चीत रेलून बसली. आजूबाजूला काहीच नसल्याने शेवटी तिथे पडलेले जुने पेपर तिने उचलत आणि गावात घडलेल्या त्या दोन खुनाबद्दल बातम्या ती वाचू लागली. साधारण एक तास गेला असेल. दाराचा आवाज ऐकून तिने वर बघितले. डॉलीला पाहून आश्चर्यचकित झालेला जॉन दारात उभा होता. <clears throat> जॉनला पाहून तिने हातातला पेपर फेकून दिला आणि धावत जाऊन जॉनला मिठी मारली. सरप्राईज, जवळजवळ किंचाळत ती म्हणाली. पण तिचा आनंद फार काळ टिकला नाही. शी, किती घाण वास तुझ्या अंगाला. आंघोळ करत नाही की काय? चल आधी रूमवर आणि आंघोळ कर, मग बोलू, असं म्हणत तिने आपले सामान उचलले आणि ती जॉनच्या मागोमाग चालू लागली. जॉन आवरून आला <clears throat> तेव्हा सिल्की डॉली सिल्की नाईटी घालून बिछाण्यावर पडली होती. जॉनला पाहताच ती उठून जॉनपाशी गेली आणि तिच्या मानेभोवती आपले कोमल हात लपेटून तिने जॉनचे एक दीर्घ चुंबन घेतले. Miss you dear and I am sorry, लाडात डॉली म्हणाली. No, I am sorry Dolly, and let me also confess it, असं म्हणत जॉनने डॉलीला आपल्या बाहुपाशात ओढले आणि एक दीर्घ चुंबन केले. पण तू इथे कशी आणि तुला कसे कळले मी इकडे आहे ते? जॉनने विचारले. मग डिटेक्टिव्हची गर्लफ्रेंड आहे म्हणलं, थोडेफार गुण माझ्यात पण नको का? प्रश्नार्थक मुद्रेने डॉली उत्तरली. ए पण काय रे, कुठले हे घाणेरडे हॉटेल शोधलास? चांगले हॉटेल्स नाहीत का इथे? हं, असो, असे म्हणून जॉनने आतापर्यंत प्रवास आणि तपास डॉलीला सांगितला. तर असं आहे बघ सगळं. ह्या केसला किती प्रसिद्धी मिळत आहे हे तू जाणतेसच. उद्या जर तपासात पोलिसांपेक्षा जास्त प्रगती करू शकलो तर ह्या केसबरोबर मलाही तितकीच प्रसिद्धी मिळेल. मग भले केस सॉल्व्ह हो वा नो हो, खुन खुनी पकडला जाओ किंवा न जाओ, एकदा का माझं नाव झालं की शहरात जाऊन पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करता येईल. ते ठीक आहे रे, पण पोलीस काही झोपा काढत नाहीत. तुला फार कष्ट घ्यावे लागतील पोलिसांना मागे टाकायला, डॉली कपाळावरची केस सरळ करत म्हणाली. ए किंवा तू असं का नाही करत, तूच अजून एक दोन खून कर ना आणि तूच काहीतरी संलग्नित पुरावे गोळा करून पोलिसांना दे ना, त्या स्पायडरमॅनसारखे. स्पायडरमॅन? जॉन? हो, म्हणजे बघ ना, तोच पीटर पार्कर the photographer असतो आणि तोच स्पायडी स्वतःचे फोटो काढून पैसे कमवत असतो, तसंच, असं म्हणून डॉली खिदळू लागली. जॉन मात्र काहीच न बोलता खिडकीबाहेर बघत होता.
ए, मी मजा केली हां, नाहीतर खरंच करशील खूनबीन. चल आता झोपायला, मला जाम झोप आली, असं म्हणत डॉलीने दिवे मालवून टाकले. रात्री काही केल्या डॉलीला झोप लागेना. सतत कुशीवर कुशी बदलूनही झोप लागली नाही. तसा वैतागून डॉली उठून बसली. जॉन शेजारीच गाढ झोपला होता. कशामुळे झोप लागत नसावी? डॉलीने स्वतःशी विचार केला. कदाचित बदललेली जागा, कदाचित ऐषारामी मलमली बेडऐवजी हा कडक गादीचा बिछाना. कारण काहीतरी वेगळेच होते. काहीतरी वैतागवाणे. कसला तरी वास सुटला होता खोलीवर. कसला? कदाचित शेणाचा. डॉली तडकन उठली. शेणाचा वास. त्या घाटात तिथे कोणीतरी नक्की शेते नक्की तेथील शेतात कोणाची तरी पावलं उमटलेली पाहिली होती. डॉली बिछाण्यातून खाली उतरली. सावधपणे ती दरवाजापाशी गेली. तो वास उग्र उग्र गेला होता. डॉलीने हळुवारपणे जॉनचे बूट उचलले. तिचा संशय खरा होता. जॉनच्या एका बुटाच्या तळव्याला शेण चिकटले होते. जॉन तिथे जॉन होता. नाही, शक्य नाही. तो तिथे असला तर मला पाहून लपला कशाला असता? त्याला जर आणि माहीत पण नव्हते की मी येणार आहे. मग हा फक्त योगायोग होता की? दुसरा पूर्ण दिवस जॉन आणि डॉलीने एकत्र घालवला. तिनं महिन्यांनी महिन्यांची कसर दोघांनी एका दिवसात भरून काढली. जॉन डॉलीला घेऊन गावाबाहेरच्या निसर्गरम्य परिसरात फिरून आला. हिरव्या रंगाचा पुल ओव्हर आणि काळ्या रंगाची स्लॅक घातलेली डॉली पाहून गावकऱ्यांचे डोळे विस्फारले होते. अर्थात डॉलीला अशा सेकंड लुकची सवय होती. शहरातील तरुणसुद्धा डॉलीला पाहून वळून बघत तिथेही तर बिचारे गावकरी होते. डॉली स्वतःशीच हसली आणि जॉनला घट्ट पकडून चालू लागली. संध्याकाळी जॉन आणि डॉली दोघेही पोलीस चौकीवर गेले. जॉनने डॉलीला सूर्याबद्दल काढून आणलेल्या माहितीचा कागद पवारांना दाखवला. ह्या कोण? हातातल्या कागदाकडे बघत इन्स्पेक्टर पवार म्हणाले. ही डॉली, माझी असिस्टंट. हिनेच ह्या सूर्याबद्दल अधिक माहिती काढून आणली आहे, जॉन म्हणाला. अठराशे छत्तीस <clears throat> ह्या काळातला हा सूर आहे असं म्हणणे आहे का तुमचं? इन्स्पेक्टर पवार अजूनही तो कागदावरचा मजकूर वाचत होते. होय पवार साहेब, त्या सूर्यावरील चित्र, खाचा, त्याच्या मुठीची ठेवण, लांबी, रुंदी सर्व काही तंतोतंत जुळते आहे. अठराशे छत्तीस साली जयपूरचे महाराज जसवंत सिंग यांनी हा यांनी त्यांचा विश्वासू नोकर नाईक ह्यांना एक असल्या सूर्याची भेट दिल्याची नोंद आहे. परंतु त्यानंतर तो कुणाकडून कुठून कसा फिरत ह्या गावात आला ह्याबद्दलचे तपशील मिळवणे थोडे मोठे कठीण आहे, जॉन म्हणाला. हम, परंतु तुम्ही जसे सांगताय त्यावरून हा सुरा खानदानी लोकांच्याकडे असण्याची शक्यता जास्ती. त्याला ऐतिहासिक महत्त्व असल्याने सर्वसामान्याकडे तो सापडणं शक्य वाटत नाही. आणि हे जर खरं असेल तर तरवडे गावातील एकमेव खानदानी कुटुंब म्हणजे भैयासाहेब, इन्स्पेक्टर पवार आणि जॉन एकदमच म्हणाले.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का की खून जे कोण भैयासाहेब आहेत त्यांनी केले? डॉलीने विचारले. नाही, निदानात तसे आत्ताच काही म्हणणे योग्य ठरणार नाही, कारण भैयासाहेब ह्या गावातील एक प्रतिष्ठित व्यक्ती आहेत. कदाचित असेही असू शकेल की त्यांच्यापैकी त्यांच्या नोकरापैकी कुणी हे कृत्य केलेलं असेल. कदाचित त्यांना ह्या सूर्याबद्दल अधिक माहिती असेल. कदाचित अधिक धागेदोरे तिथे मिळू शकतील. इन्स्पेक्टर पवार खुर्चीवरून उठत म्हणाले. सावंत, गाडी काढा, आपल्याला आताच भैयासाहेबाकडे जा जायला हवं. पण साहेब, आता अंधार पडून गेला आहे. निदान एक फोन करून त्यांची परवानगी तरी. सावंत म्हणाले. सावंत, काम महत्त्वाचे आहे, चला तुम्ही. आपली टोपी उचलून पवार बाहेर पडले सुद्धा. मागोमाग जॉन आणि डॉलीसुद्धा गाडीत जाऊन बसले. भैयासाहेबांची दगडी हवेली सी एफ एल आणि ट्यूबलाईटच्या पांढऱ्या प्रकाशात बुडाली होती. गेटपाशी दोन चार गाड्या, रखवालदारांचा राबता. आजूबाजूला बागा भैयासाहेबांचे ऐश्वर दर्शवत होता. भैयासाहेबांना भेटायचं आहे, आहेत का घरात? पवारांनी दरवाजावरचं रखवालदाराला विचारले. जी, ते आत्ताच बाहेर गेलेत, शेतामध्ये फेरफटका माराया, रखवालदार उत्तरला. सावंत, तुम्ही इथेच थांबा, मी बघून येतो, असे म्हणून इन्स्पेक्टर पवार शेताकडे गेले. मागोमाग जॉन आणि डॉलीसुद्धा गेले. भैयासाहेबांची कित्येक एकरांची शेती हवेलीला लागून कित्येक मैल दूर पसरली होती. नुकत्याच झालेल्या पावसाळ्याने पीक जोमानं वाढले होते. आकाशात काळे ढग पुन्हा डोकावू लागले होते. जोराचा वारा सुटला होता आणि त्यामुळे पिकाची होणारी सळसळ आणि तो भयान आवाज अंगावर काटे आणत होता. चंद्राच्या अंधुक प्रकाशात जवळपास तरी कुठे मानवी आकृती नजरेस पडत नव्हती. भैयासाहेब, इन्स्पेक्टर पवारने हाक मारली. बराच काळ शांतपणे गेला. कोणाचाच आवाज नाही. भैयासाहेब, इन्स्पेक्टर पवारांनी पुन्हा हाक मारली, परंतु काहीच प्रत्युत्तर आलं नाही. जॉन, आपण तिघंही वेगळ्या दिशेने जाऊ आणि भैयासाहेबांचा शोध घेऊ. दहा मिनिटांनी पुन्हा इथेच भेटू, असं म्हणून इन्स्पेक्टर पवार शेतात शिरले. डॉली, तू इथेच थांब, तू नको शेतात शिरू, मी बघून येतो. काही वाटलंच तर सरळ हवेलीकडे परत जा, असं म्हणून जॉनसुद्धा शेतात घुसला. त्या काळ्या कुट्टा अंधारात डॉली एकटीच उभी होती. तिचे डोळे काळोखाचा वेध घेण्याचा प्रयत्न करत होते. तिचे कान कसलाही नाजूकसा आवाज टिपण्यास उद्दीपित झाले होते. पाच मिनिट होऊन गेली, परंतु कसलीच हालचाल नव्हती आणि त्याचवेळी जवळपास कोणीतरी असल्याची भयान जाणीव डॉलीला झाली. तिच्या खांद्याचे आणि पाठीचे स्नायू कडक झाले. मानेवरचे केस ताठ उभे राहिले. डॉली कसल्याही हालचाल करायला घाबरत होती. न जाणो आपण हालचाल करावी आणि जे आणि ते जे कोणी आहे त्याला आपण दृष्टीस पडू, म्हणून डॉली स्तब्ध उभी होती. तिच्या पाठीमागून कोणाच्या तरी खुरडत चालण्याचा आवाज येऊ लागला. आवाज जवळजवळ येत चालला होता आणि अगदी जवळ डॉलीच्या पाठीमागे येऊन थांबला होता. डॉलीचा श्वासोच्छ्वास जोराने चालू होता. घशाला कोरड पडली होती. तो आवाज थांबला होता. कोणी आलेच असेल तर ते डॉलीच्या अगदी मागे उभे होते. डॉली सावकाश मागे वळली. क्रमश.
यापुढील कथा आपल्याला पुढच्या भागात ऐकवायला मिळेल. धन्यवाद मित्रांनो.